Hello friends, welcome to M P S C Times and I am Doctor Nitin. तर एस टी आयचा पेपर सगळ्यांना सोपा गेला असेल, तर त्याची बहुतेक आज किंवा उद्यापर्यंत आन्सर की साईटवरती येऊन जाईल. ओके, तर आपल्या जे आपण लेक्चर्स घेतले होते त्यामधून जवळपास तीन ते चार तरी प्रश्न हे एस टी आयच्या याच्यामध्ये पडले होते. तर फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, हे खाडी आणि ते खाडी कोणत्या नदीवरती आहे हा एक प्रश्न पडला होता. नंतर महत्त्वाच्या खाड्यांचा क्रम त्याने विचारलेला होता, दक्षिणेकडून उत्तरेकडे सेम, हे पण तुम्ही एकदा बघून घ्या. आणि जे आपली नद्यांचे हे झालं, खोरे झाले, त्याच्यामधल्या उपनद्या ह्या पडल्या होत्या. ओके, तर त्याच्यामुळं मी बऱ्याच जणांना सांगतो, काही काही जण हा व्हिडिओ पाहताना सुद्धा डिसलाईक वगैरे करतात. ठीक आहे, त्यांना क कदाचित काहीतरी इनोव्हेटिव्ह वगैरे पाहिजे असेल व्हिडिओमध्ये, पण मी सांगताना सांगितलेलं आहे की तुम्ही बाकीच्या गोष्टीवरती लक्ष न ठेवता कंटेंटवरती लक्ष ठेवा. ओके, कारण हे कंटेंटच तुम्हाला मार्क्स मिळवून देणार आहे. तर आज आपण पुढचा भाग पाहणार आहोत की महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत. आता याच्यावरती सुद्धा प्रश्न जोड्या लावण्यासाठी ते विचारू शकतात. ठीक आहे, तर सुरुवात करूयात. वज्रेश्वरी, अकलोली, सातिवली आणि गणेशपुरी. वज्रेश्वरी, अकलोली, सातिवली आणि गणेशपुरी हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, उपनदेव उनपदेव, अडावद, चांगदेव जळगाव जिल्ह्यामध्ये, उनकेश्वर नांदेड जिल्ह्यामध्ये, उन्हेर आणि साव आहे रायगड जिल्ह्यामध्ये, सालबर्डी अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, कापेश्वर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे, उन्हेवर, ताम्हाणे, आरवली, तुरळ आणि राजवाडी हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत आणि गोळवली, फणस फणसवणे, मठ, राजापूर आणि उन्हाळे हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, तर अशा पद्धतीने गरम पाण्याचे झरे आणि ते महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे आणि जिल्हे याच्यावरती तुम्हाला जोड्या लावण्यासाठी प्रश्न विचारू शकतात. इकडे गरम पाण्याचे झरे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, अजून एकदा सांगतो, वज्रेश्वर, अकोलोली, सातिवली, गणेशपुरी ठाणे, उनपदेव, अडावद, चांगदेव जळगाव, उनकेश्वर नांदेड, उन्हेर आणि साव रायगड, सालबर्डी अमरावती, कापेश्वर यवतमाळ, उन्हवरे ताम्हाणे, आरवली, तुरळ, राजावाडी रत्नागिरी, गोळवली, फणसवणे, मठ, राजापूर आणि उन्हाळे हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, तर अशा पद्धतीने गरम पाण्याचे झरे आणि हे जिल्हे आहेत. ठीक आहे, तर तर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर खाली सबस्क्राईबचं रेड कलरचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्या प समोर बेलसारखं एक बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा की जेणेकरून हे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती किंवा मेल I डीवरती हे मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, का काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही विचारत चला. Okay, thanks for the watching and all the best.